तर राम राम मंडळी, मराठमोळ्या Marathi omii vlogg मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण आलोय राजधानी सातारा येथे. राजधानी सातारा येथे आल्यानंतर काही ना काहीतरी झणझणीत खायला जाणार हे तुम्हाला माहितीच आहे. मग आता चला साताऱ्यात तर आलोय आणि आता आपण मस्त अशा एका हॉटेलला व्हिजिट करणार आहे. त्याचं नाव आहे हॉटेल गारवा. त्यांच्या इथे भेटणारं मस्त मस्त असं झणझणीत food आहे ना, ते आज आपण टेस्ट करणार आहे. हो, त्यांच्या इथे भेटणारं झणझणीत डिलिशियस food आहे ना, ते आज आपण टेस्ट करणार आहे. मग आता कशाची वाट बघताय? लवकरात लवकर आपल्या व्हिडिओला लाईक मारा, चॅनलला सबस्क्राईब मारा. व्हिडिओ कसा वाटतोय तुम्हाला व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा. आणि चला आता वेळ न घालवता आपण त्यांच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार दादा.
नमस्ते.
काय नाही, आपल्या हॉटेलबद्दल ऐकलं होतं की आपल्या इथे जे food आहे ना ते एकदम डिलिशियस आणि टेस्टी भेटते.
हां, बरोबर.
खरंच ते खरं आहे का? हा. आपल्या इथे भेटणारं food म्हणजे असं त्यातल्या त्यात कोणती डिश अशी फेमस आहे की आपल्या हॉटेलला मस्त अशी भेटते?
आमच्या इथं स्पेशल mutton Thai मिळते, स्पेशल chicken थाळी आहे, स्पेशल अंडा थाळी आहे, स्पेशल व्हेज थाळी आहे.
या थाळ्या आपल्या इथे स्पेशल भेटतात. Okay okay. तर हो सातारकर, जसं आपण हॉटेल गारवामध्ये आलो ना, त्यांच्या इथं आल्यानंतर सगळ्यात आधी त्यांची जी बैठक व्यवस्था आहे ना ती बघून काढली. बैठक व्यवस्था तर मला खरंच एक नंबर वाटली. म्हणजे तुम्ही एक जण या, दहा जण या, बैठक व्यवस्था फुल अशीच आहे. आणि त्याचबरोबर त्यांचा जो अँबियन्स आहे ना तो एकदम मस्त असा आहे. आणि आता आपण त्यांच्या हॉटेलमध्ये जे भेटणारं डिलिशियस food आहे, टेस्टी food आहे ना, ते म्हणजे टेस्टसाठी कसं आहे ते मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात आधी आपण त्यांच्या किचन रूम मध्ये जाऊन त्यांच्या इथे ते food कसं तयार करतात, ते food तयार करताना काळजी घेतात, ते सगळं बघून घेणार आहे. तर चला वेळ न घालवता आपण त्यांच्या किचन रूम मध्ये जाऊया. त्यांच्या इथं तयार होणारे जे food आहे ना ते कशा प्रकारे तयार करतात ते बघून घेऊया. त्यांच्या इथं तयार होणारे जे food आहे ना म्हणजे एकदम काळजीपूर्वक तयार केले जाते. आणि हो, त्यांच्या इथं भेटणारं food आता त्यातल्या त्यात आपण मस्त आता त्यांच्या हॉटेलची जी व्हेज थाळी आहे ना ती मागवणार आहे. कारण की आज आहे शनिवार, शनिवारचा आपण व्हेजच खातोय, त्यामुळे आज आपण व्हेज थाळी मागवणार आहे. आणि त्याची टेस्ट कशी आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. थोड्या वेळात आता आपल्या समोर ती आपली व्हेज थाळी लागेलच, तर त्याची टेस्ट कशी आहे ती पण मी तुम्हाला सांगणार.
तर मंडळी, अशा प्रकारे हॉटेल गारवा स्पेशल व्हेज थाळी आपल्या समोर लागले. आता आपण ती टेस्ट करून बघू त्याची टेस्ट कशी आहे. सगळ्यात आधी सांगायला गेलं तर त्यामध्ये आपल्याला मस्त असं शेवग्याचं कालवण, त्याच्या बाजूला आपल्याला मस्त असं डाळीचं कालवण आहे, त्याच्या साईडला वरण आहे, बाजूला लोणचं, कांदा, राईस आणि दोन चपात्या, एकदम असं झणझणीत असं भेटून जाते. मग आता आपण ते टेस्ट करून बघूया, त्याची टेस्ट कशी वाटते ती मी तुम्हाला सांगतो. एकदम घरगुती टेस्ट आहे आणि वरण तर मला खरंच भारी वाटलं. असं म्हणजे जास्त काय वेगळं वाटलं नाही की म्हणजे एकदम घरगुती असल्यागत वाटतं ते. बाजूला अं, शेवग्याचं कालवण आहे, ते पण आपण टेस्ट करून बघूया त्याची टेस्ट कशी आहे. लोणचं एकदम म्हणजे असं तुम्हाला मस्त असं एकदम क्वालिटी जेवण आहे. आणि ते शेवग्याचं कालवण आहे ना, त्याची पण टेस्ट एकदम अशी घरगुती आहे, म्हणजे असं काही वेगळं वाटलं नाही मला थाळीमध्ये. थाळी तर एक नंबर आहे आणि तुमच्या खिशाला परवडेल अशा रेटमध्ये ती तुम्हाला भेटून जाते. आणि थाळीची कॉस्टिंग फक्त आणि फक्त ऐंशी रुपये. हो, आणि प्रत्येकाच्या खिशाला परवडेल अशीच आहे. मग आता कशाची वाट बघताय? हॉटेल पण एक नंबर आहे, थाळी पण एक नंबर आहे. एकदा या आणि आपल्या हॉटेलला व्हिजिट करा आणि त्यांच्यातलं जे डिलिशियस food आहे ना ते एकदा ट्राय करा. आणि हे food कसं लागते ते मला या माझ्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.
हॉटेल गारवा मटन भाकरी, एस टी स्टँड समोर, अ, महसूल भवन बिल्डिंग, शॉप नंबर एक.